हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आज खूप महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत. हां, who can be your perfectpartner? बरेच मुला मुलींना वाटते आपण आपला partner कसा सिलेक्ट करायचा, खूप डाऊट आहे त्यांना आणि हा खूप महत्त्वाचा विषय आहे. का म्हणजे एकदा तुम्ही तुमचा partner निवडला, तुम्ही आयुष्यभर त्याच्याबरोबर राहावं लागते, तुमचं आयुष्य त्याच्याबरोबर काढावं लागते. हे बघा, नोकरीसुद्धा आपण बदलू शकतो. ही नोकरी सोडली, दुसरी नोकरी लागली, करू शकतो. पण partnerबाबत असं होत नाही. बदलायला गेला तरी व्यवस्थित खूप मनस्ताप होतो दोघांनाही आणि त्याचा खूप त्रास होतो. त्यामुळे आपण partner निवडतानाच व्यवस्थितपणे जरा बारकाईनं निवडायला पाहिजे, म्हणजे पुढचे आयुष्यातले बरेचसे गोष्टी चांगल्या होतात. आणि असं म्हटलं जाते, ninety percent of our life happiness or sorrow depends on your partner. Partner तुमचा चांगला भेटला, तुमचं आयुष्य एकदम छान होऊन जाते. तोच partner खराब भेटला की तुमचं आयुष्य दुःखमय होऊन जाते. त्यामुळे अगदी जरा लग्नाला उशीर झाला तरी चालेल, दोन चार वर्ष जास्त पुढे गेली तरी चालेल, तुमचा partner मात्र निवडताना अगदी व्यवस्थित निवडा. ते कसं आपण निवडायचं हे आपण आज बघूया. पहिलं, तुम्ही तुमचे partner बरोबर असताना, हे कोणी मुलांना मुलींना सगळ्यांनाच अवेलेबल आहे, तुम्ही आहे तसं राहता का, का नुसतं ॲक्टिंग करता का? म्हणजे आधी आपण भेटतो तेव्हा काय असते, सगळं गुलू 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 गोड गोडच दाखवतो आपण, बेस्ट ऑफ our things. पण उद्या लग्न झाल्यावर एका छताखाली राहायला लागल्यावर तुम्ही नॅचरल आहे तसं रोज वागायला लागते. त्यामुळे तुम्ही तुमचे partner बरोबर असताना तुम्ही ॲक्टिंग करत नाही ना, मी आहे तसं, घरात कसे असताय नॅचरल तसंच मी वागतो ना किंवा वागते ना, हे आधी टेस्ट करा.
आणि सेकंड थिंग is, कोणी तुम्हाला म्हटलं, हो तू तुझे partner आहे, एकदम couple made for each other, असं म्हटलं की तुम्हाला कॉम्प्लिमेंट वाटते का बघा. तुम्हाला कॉम्प्लिमेंट वाटलं तर it is good, you should respect one another. एकमेकांना रेस्पेक्ट द्यायला पाहिजे आणि एकमेकांचे गुण तुम्हाला आवडायला पाहिजे. त्यामुळे कोणी तुम्हाला you are made for each other, तुमचं अगदी एकदम दोघंही सारखेच आहात असं म्हटलं की तुम्हाला आवडते का हे बघा. आणि तुम्ही तुमचे partnerशी बोलताना तुम्ही काही लपवत नाही ना हे बघा. तुमचं पास्ट असेल, पास्टमध्ये काही घडलेलं असेल का, म्हणजे काही आपण लपवू नये. लपवलेल्या गोष्टी नंतर बाहेर पडणारच आहेत, त्यामुळे काही लपवू नका. Let it be open book. काही घडलं असलं तरी ओपनली सांगा, असं असं घडलेलं होतं, अमुक तमुक वगैरे आहे तसं त्याला किंवा तिला सांगा. पुढचं, जरा तुम्हाला आत्ता यंग वयाच्या लोकांना विचार करायला अवघड होईल, पण उद्या तुमची मुलं झाली, तुमची मुलं आज तुम्ही ज्याला partner म्हणून निवडता असली व्यक्ती तुमचे मुलांनी partner म्हणून निवडली तर तुम्हाला आवडेल का हे बघा. आणि तुम्हाला आवडलं तर it is well and good, नाही ते नाही, तुम्ही तिथनं बाहेर पडायला पाहिजे. त्याच्याशिवाय basic visions of life check करा. सपोज तुम्हाला तुमचे आईवडिलांवर खूप प्रेम आहे, खूप रिस्पेक्ट आहे, खूप तुम्ही त्यांना मानता, हे तुमचे partnerला पण आवडते का? त्याला ह्या व्हॅल्यूज आवडतात का, त्याला किंवा तिला, कोणालाही. हां, त्याच्याशिवाय तुमचे कॅरियरला तो किंवा ती सपोर्ट करते का, हे खूप महत्त्वाचं आहे. नाही ते काय होते माहिती आहे का, रिसेंटली आम्ही एक ऐकलं उदाहरण, असंच मुलगा मुलीचं बघण्याचा कार्यक्रम चाललेला होता. तेव्हा मुलगा अगदी भोळा बावडा साधा मुलगा हो, चांगली नोकरी बिकरी सगळं होतं, पण तो बोलताना म्हणाला, मी आमच्या आईबाबांना उशिरा झालेला अपत्य आहे, लग्नानंतर अठरा वर्षांना माझा जन्म झालेला आहे, त्यामुळे माझे आईवडील आता थकलेले आहेत, त्यांना काही विशेष होत नाही आहे, त्यामुळे त्यांची तुला सेवा करावी लागेल. आता सेवा करणं म्हणजे काय? म्हातारी माणसं घरात आहेत त्यांना बघणं, ते काय चुकलं काय ते मुलाचं, ते ना आहे तसं सरळ बोलला. लगेच ती मुलगी म्हणाली, सेवा करायचं ते तुझ्या आईबाबांची सेवा करायला कशाला येऊ, मी माझ्या आईबाबांची सेवा करत राहा, म्हणून तर लग्न तिथेच मोडलं. त्यामुळे ह्या व्हॅल्यूज दोघांच्याही एकदम होतात का बघा. आणि हे रिलेशनशिप का नाही लाईफ लॉंग होत असते. अ हे काय होते म्हणजे पॅकेज आहे का नाही तसंच राहते. कोणी लग्नानंतर तो बदलेल, अमुक झाल्यावर बदलेल म्हटलं की असं काही बदलत नसते. पॅकेज आहे तसंच असते. तुम्हाला आधी कोणी म्हटलं तर नाही नाही लग्नानंतर मी नाही बाबा बदलतो किंवा बदलते, असं होत नसते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघून घ्यायला पाहिजे. ह्याच्याशिवाय अर्निंग्स अर्निंग्स दोघांचाही म्हणते मी, हल्ली मी म्हणते मुलींनी सुद्धा मिळवायला पाहिजे. मुलींनी नुसतं बसून खायचं काळ संपलेला आहे. आता सगळ्यांना समान संधी आहेत, सगळं समान आहे. त्यामुळे दोघांनी, मुलांनी आणि मुला मुलींना दोघांचाही अर्निंग्स काय आहे, आपण व्यवस्थित मॅनेज करू शकतो का, ह्याचं सगळं विचार करायला पाहिजे. हेल्थ कॉन्शियस आहोत का हे बघायला पाहिजे. का म्हणजे आपण हेल्थ कॉन्शियस असलो का नाही, नको ते बॅड हॅबिट्स येत नाही. ड्रिंकिंग असेल, स्मोकिंग असेल, कोणालाही, मुलांना मुलींना, हल्ली मुलीसुद्धा हे सगळं करणाऱ्या आहेत म्हणून म्हणतीये. त्यामुळे हेल्थ कॉन्शियस आहेत का हेचं पण तुम्ही विचार करायला पाहिजे. त्याच्याशिवाय फ्री टाईममध्ये तुमचं हॉबी काय आहे? आता फ्री टाईममध्ये ओके, घरात छोटी मुलं असली की त्यांच्याबरोबर खेळा, वयस्क माणसं असली की त्यांच्याशी बसून गप्पा मारा, पेंटिंग असलं तर गाणं म्हणा, काय तुमचं हॉबीज काय आहेत हेच विचार करा. आणि बेसिक फेथ तुमचा लाईफमध्ये काय आहे त्याचाही एकमेकांचा विचार करा. का म्हणजे आयुष्य आपलं हे स्ट्रॉंग फेथवर हे डिपेंड करते. फेथ म्हणजे असं म्हणत नाही मी अगदी देवावरच शंभर टक्के हे करा अमुक करा, नाही, कुठलंही पण आपलं आयुष्य बघण्याचं, जीवन बघण्याचं आपलं दृष्टिकोन काय आहे हे बघा. लाईफ म्हणजे ट्रायल अँड एरर आहे. कुठलाही आहे असं चांगलंच येते असं नाही आहे. आयुष्यात चढ उतार येतात तेव्हा एकमेकांना सपोर्ट करावं लागते. नाही तर असं नाही, तुझे चांगले काळात मी तुझ्याबरोबर, तुला आता प्रॉब्लेम आला का नाही मी निघाले, हां, असं नाही चालणार. त्यामुळे हे बघायला पाहिजे. आणि ह्याचे शिवाय फॅमिलीची मेडिकल हिस्ट्री पण जराशी जाणून घ्यायला पाहिजे. का म्हणजे कधी कधी नंतर प्रॉब्लेम्स काही उद्भवतात, त्यामुळे हे सुद्धा आधी आपण विचार करून घ्यायला पाहिजे. त्यामुळे हल्लीचे मुला मुलींना मी सांगेन, जरा डीपली विचार करा. का म्हणजे पूर्वीचे दिवस गेले. पूर्वी कसं आई वडील अरेंज करायचे, तेव्हा वय लहान होतं मुलांचंही मुलींचंही, आतासारखं नव्हतं. एडजस्ट करायचे ते, काही असलं तरी एडजस्ट करायचे. आता तसं नाही. आता सगळ्यांचा असा फिक्स्ड माइंडसेट आहे, मी असं करणार, मला मी बदलू शकत नाही, हे माइंडसेट झालेलं आहे. त्यामुळे लग्न म्हणजे हे काही भावला भावलीचा खेळ नाही आहे. एकदा आपण एक्सेप्ट केला की आपण आयुष्यभर तर निभावायला पाहिजे, हे समजायला पाहिजे. का म्हणजे नाही ते त्रास होतो, सगळ्यांना त्रास होतो त्या गोष्टीचा. हल्ली आपण बघतो आपल्या आजूबाजूला किती डायव्होर्स चालतात, काय काय. त्यामुळे तुम्ही आधीच विचार करा, माझा partner मला असं असं पाहिजे, हे आहे ना. नाही ते आपल्याला आयुष्यभर रडत तसंच जीवन पुढे न्यायला लागते, तर अतिशय कठीण आहे. असं होऊ नये. तुम्ही आनंदी असायला पाहिजे, सुखी असायला पाहिजे, समाधानी असायला पाहिजे. त्यामुळे जरा वेळ गेला तरी चालेल, व्यवस्थित विचार करा आणि नंतरच आपला लाईफ partner निवडा. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे आपले मित्र मैत्रिणींना सगळ्यांना शेअर करा आणि मोठेसुद्धा तुम्ही हे बघू शकता, विचार करू शकता. आपल्याला आता ॲडजस्टमेंट करायची आहे, मोठ्यांना काही तिथे आता दुसरं काही पर्याय नाही आहे. त्यामुळे तुम्ही किती गोष्टीत एकमेकांना मेड फॉर इच अदर आहात हा पण विचार करा. अच्छा, तुम्ही तुमचे कॉमेंट्सची वाट बघतीये मी. अच्छा, have a good day.